तर पुरीमधील जगन्नाथ यात्रेमध्ये प्रचंड गर्दी झालेली होती आणि रथयात्रेतील याच गर्दीमुळे तब्बल पाचशे एक्क्याऐंशी भाविक जखमी झालेत. रथ ओढत असताना गर्दी झाली आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. यात आठ जण गंभीर जखमी आहेत, ज्यांच्यावरती आता रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रथयात्रेदरम्यान लाखोंचे भाविक तिथे दाखल झालेले होते आणि त्यामुळेच या सगळ्या गोंधळामध्ये काही जणांमध्ये रेटारेटी झाली आणि त्यात पाचशे एक्क्याऐंशी भाविक जखमी झालेले आहेत. रथयात्रेमध्ये होणारी गर्दी लक्षात घेता प्रचंड नियोजन केले जातात. मात्र सध्या ही दृश्य आपण बघतोय, एकीकडे जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले तर दुसरीकडे ताजी दृश्य आपण पाहतोय थेट जगन्नाथपुरी या भागातनं. आता सुद्धा प्रचंड प्रमाणात इथे गर्दी आहे. काही दिवस हा पूर्ण रथोत्सव चाललेला असतो आणि मोठ्या संख्येनं भाविक हे ओडिशामध्ये दाखल झालेले असतात. भाविकांची अलोट गर्दी ही आता सुद्धा आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळते.